राज्य मार्गावरील जुना आरटीओ रोड कारधा येथे स्कूटी स्लिप झाल्याने महिला जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील जुना आरटीओ रोडवर कारधा येथे दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान संजीवनी लोकेश बुरुडे, वय तीस वर्षे, राहणार खोकरला ही महिला आपल्या स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस ए के शून्य नऊ शून्य एकने भिलेवाडावरून भंडाराला येत असता त्यांचा स्कूटीवरील नियंत्रण सुटल्याने स्कूटी स्लिप झाली. यात संजीवनी बुरुडे रस्त्यावर कोसळल्याने त्यांच्या डोक्याला आणि हाताला जबर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य चोवीस तास सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमी महिलेला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.